सफाई कामगारांना वारसा हक्क आणि घरांचा लाभ विना अडथळा, आमदार संजय केळकर यांच्या प्रश्नावरती मंत्री संजय शिरसाट यांचा निर्देश. लाड पागे समितीच्या अहवालानुसार सफाई कामगारांना वारसा हक्क आणि घरांचा लाभ देताना अनेक ठिकाणी अधिकारी अंमलबजावणी करत नसल्याचे आमदार संजय केळकर यांनी प्रश्नोत्तराच्या तासात निदर्शनात आणले. यावेळी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी अंमलबजावणी यांनी अंमलबजावणी करण्यात चालढकल करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्यात येईल असे सांगितले. विधिमंडळात प्रश्नोत्तराच्या तासात बोलताना आमदार संजय केळकर यांनी सांगितलं की लाड पागे अहवालानुसार सफाई कामगारांना वारसा हक्काचा लाभ मिळावा म्हणून मी सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर त्याची अंमलबजावणी राज्यभर सुरू झाल्यानंतर सुमारे पन्नास हजार सफाई कामगारांना लाभ मिळणार आहे. पण अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सफाई कामगारांना दुर्लक्षित केलं जातं. याबाबत कठोर अंमलबजावणीसाठी परिपत्रक काढणार का असा प्रश्न केळकर यांनी उपस्थित केला आहे. लाड पागे अहवालानुसार केवळ सफाई कामगारच नव्हे तर जे जे घाणीत काम करतात अशा सर्व कामगारांना लाभ मिळायला हवा. या पार्श्वभूमीवरती फायलेरिया विभागातील कामगारांनाही याचा लाभ मिळायला हवा अशी मागणी केळकर यांनी केली आहे. सफाई कामगारांना हक्काची घरे देण्याबाबतही अनेक ठिकाणी चालढकल होत असून राज्य शासन याबाबत स्पष्ट निर्देश देणार का असा प्रश्न केळकर यांनी उपस्थित केला आहे.
अंमलबजावणी करायला ही आस्थापना जे खातं आहे त्या ठिकाणी ते टाळाटाळ करते आणि सफाई कामगार अजून रस्त्यावरच आहे. त्याच्यामुळे आपण परिपत्रक काढून निर्देश देणार का, हे नंबर एक. आणि दुसरा, अध्यक्ष महोदय, या लाड पागे समितीच्या निमित्ताने फायलेरिया खात्यामध्ये सुद्धा जे काम करणारे आहेत ते देखील कचऱ्यातच काम करतात, घाणीत काम करतात, तर त्या कामगारांना देखील मिळण्याच्या संबंधी शासनाने निर्णय घ्यावा अध्यक्ष महोदय, अशी माझी विनंती आहे. त्यासंबंधी मंत्री महोदयांनी सांगावं. आणि हक्काच्या घराच्या संबंधी देखील हक्काची घरं देत नाहीत. हक्काची घरं जी आहेत ती त्यांना देण्याचा निर्णय झालेला असला तरी देखील त्यांना त्यांचा
ज्याला म्हणता येईल की क्वार्टर, की जे नोकरी नोकरीमध्ये असतील तोपर्यंतच त्यांना ही क्वार्टर दिली जाईल, अशा प्रकारची भूमिका जी आहे ती ठाणे महापालिकेमध्ये देखील वेगवेगळ्या वेळेला घेतली घेण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळे त्याच्या संबंधात देखील स्पष्ट निर्देश देण्याची गरज आहे, ती आपण देणार का?
झालं ते उत्तर.
अध्यक्ष महाराज, या संदर्भामध्ये मागे जी लाड पागे समिती निर्माण केली होती त्याच्या एक याचिका हायकोर्टात होती. आठ फेब्रुवारीला त्या हायकोर्टाच्या अनेक वर्षापासून प्रलंबित होती. आम्ही त्याचा पाठपुरावा करून आठ फेब्रुवारीला हायकोर्टाचा निर्णय झाल्याबरोबर नऊ फेब्रुवारीला आम्ही आमचे परिपत्रक जी आर काढून सर्व महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल यांना आदेशित केलेले आहे की तातडीने लाड पागे समितीच्या अहवाल जो आलेला त्यानुसार आता भरती प्रक्रिया सुरू करा. तरी काही ठिकाणी आम्हाला असं आढळून आलेलं आहे की आम्हाला आणखी पूर्ण आदेशच आले नाहीत, आम्ही त्या आदेशाचं आणखी आम्हाला स्पष्टीकरण नाही, असे काही अधिकाऱ्यांनी जाणून बुजून जे काही उडवाउडवीचे उत्तर दिले त्याची आम्ही दखल घेतलेली आहे. त्यांच्यावरही सरकार निश्चित कारवाई करेल. जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना घर असणं हे आवश्यक आहे. म्हणून नगर विकासातर्फे सुद्धा श्रम साफल्य या योजनेखाली आम्ही घराची तरतूद सुद्धा करतोय. अनेक महानगरपालिका तसे निर्देश सुद्धा देण्यात आलेले आहेत की आपण पहिल्या कर्मचारी हा बेस धरून त्यांच्यासाठी जे काही भूखंड असेल ते राखीव करून त्या ठिकाणी घराची उपलब्धता किंवा त्यांना देण्याचा प्रयत्न करावा, ही सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तरी आता उच्चस्तरीय दादा दादांनी जसं सांगितलं, आम्ही एक त्यांची बैठक सर्व महानगरपालिका मॅक्झिमम महानगरपालिकेचा हा गांभीर्याचा प्रश्न आहे म्हणून त्यांची एक बैठक आम्ही बोलून आणि दादा जसं सांगितलं त्या पद्धतीने एक बैठक घेऊन त्याच्यावर निर्देश सुद्धा देण्यात येतील.